आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Jat नगरपालिका कंत्राटी कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन देत नसल्याने शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा यांच्यावतीने सांगली जिल्हा अधिकारी समोर अमरण उपोषण इशारा देण्यात आला होता. त्या आंदोलनाची दखल घेत जत नगरपरिषद मुख्य अधिकारी लक्ष्मण राठोड यांनी आढावा बैठक घेऊन दोन दिवसात किमान वेतन कायद्यानुसार वेतन देण्याचे आश्वासन दिले. यावेळी शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा अध्यक्ष रमेश अण्णा लाड, सांगली जिल्हा उपाध्यक्ष पेदाणा मद्रासी, मिरज शहराध्यक्ष प्रशांत ढंग व इतर पदाधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम अत्तार.
सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी जत नगर परिषद प- परिषदेकडील अ, कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या थकीत वेतनाबाबत माननीय जिल्हाधिकारी सो यांच्याकडे केलेल्या तक्रारी अनुषंगाने मुख्याधिकारी श्री राठोड साहेब व ठेकेदाराचे प्रतिनिधी यांच्याशी चर्चा करून आली. या चर्चेअंती सदर कर्मचाऱ्यांचे आठ, सात किंवा सहा महिन्याचे जे काही थकीत वेतन राहिलेले आहे ते कि किमान कायद्यानुसार व कंत्राटी पद्धतीच्या नियमानुसार येत्या दोन दिवसात अदा करण्याचे संबंधित मुख्याधिकारी यांनी आश्वासन दिले आहे. याबाबत शिवराज्य सफाई कर्मचारी सेना जिल्हाध्यक्ष रमेश अण्णा लाड यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार यशस्वीरित्या पार पडली.
सहा महिने जर झालं तर त्यांनी काही क्लिअर पगार दिलेला नाही. दोन हजार, तीन हजार, पाच हजारच्या वर एक रुपया दिलेला नाही.
ठीक आहे, आता हा हा मुद्दा येतो आपण ते की काय करा माहितीये का, की ह्यांची खरी खात्री करा, म्हणजे
हा.
नाही, ही ठेकेदारांनी खात्री करायचं आहे, आम्ही काय
ह्यांना विचारा.
हजेरी यांच्याकडे साहेब, पगार यांच्याकडे, आम्ही कशी
खात्री करणार आहे?
मी काय म्हणतोय की म्हणजे हे बघा, आपले लोक आहेत ना, आपल्या लोकांनाच खात्री करायला लावा म्हणा की ऍक्च्युअल मध्ये ना आतापर्यंत तुम्हाला किती पेमेंट मिळालंय, काय आलंय.
खात्री करणार? बर, मग मागच्या मीटिंग मध्ये आपण रेकॉर्ड घेऊन बोलवलं होतं ना यांना हजेरी मास्टर वगैरे.
मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय तेवढं ऐका ते. आता आपण ज्यांना बोलवलंय ना त्यांना स्वतःला खात्री करू द्या ना.
बर, आहे की.
आता मला सांगा, त्यांच्यामध्ये कोणतरी असेल ना, ते सांगतील की बाबा आम्हाला पाच हजार मिळाले, दहा हजार मिळाले.
नाही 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 तर आम्ही काय म्हणतोय, तुम्ही हा पत्रात दिलाय की रेकॉर्ड घेऊन या तुमचं, आले का त्यांनी रेकॉर्ड घेऊन?
आले.
त्याशिवाय कसं करणार आपल्याला?
मी काय म्हणतोय, हे आले नाहीत हो, पण ह्यांना तरी येऊन सांगतात ना.
म्हणजे कुठल्या कामगारांनी किती राहिले यांनी मस्त सांगितलं तो.
साहेब, आम्ही लिहून ठेवलेलं आहे ना त्यांचे किती आहे किती नाही ते.
सर, आम्हाला रजिस्टर दिला नाही साधा रजिस्टर त्या लोकांनी. मग मुकदम कशाला पाहिजे सांगा आम्हाला.
आणि इथून पुढे ठेकेदारांनी हजेरी मस्टर टाकावं आणि ते कर्मचाऱ्यांची सह्या घ्यावी,
मुकदम रजिस्टर द्यायला पाहिजे का नको?
आम्ही लिहून ठेवलेच पैसे त्यांनी किती दिलेत ना आता दहा महिन्याचं.
हे एक नियम ठेवा मॅडम. तो एक विषयमध्ये हे घ्या, मिनिट्स मध्ये घ्या, या कर्मचाऱ्यांची हाजरी मस्टरवर सही घेतली पाहिजे ठेकेदारांना.
साहेब, मी काकांना किती वेळा मी विचारलो, काका आमचा पगार थकले आम्हाला देतात. काकाईने काय म्हणते ते मला विचार, इथंच आहे ते काकाईने, लांब नाही ते.
अण्णा, हो अण्णा, आवश्यकता नाही तुझी.
मग काकांना.